आंदोलनापुर्वीच आपच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी केलं अटक. शहरातील दुरावस्था झालेल्या रस्त्यांची काढण्यात येणार होती प्रतिकात्मक अंत्ययात्रा. परभणी शहरातील दुरावस्था झालेल्या रस्त्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा रविवार चौदा जुलै रोजी आम आदमी पार्टीच्या वतीनं काढण्यात येणार होती. मात्र आंदोलनापुर्वीच लोकशाही पद्धतीने जनतेचे प्रश्न मांडणाऱ्या आपच्या जिल्हाध्यक्ष सतिष चकोर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांना नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांनी जबरदस्तीने अटक केली. परभणीची अवस्था बकाल झाली असून जागोजागी रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे परभणीत खड्डे की खड्ड्यात परभणी असं म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. त्यातच शहरात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे ढीग पडले असून परभणीकरांचे आरोग्य त्यामुळे धोक्यात आले आहे. ना प्रशासनाला ना इथल्या लोकप्रतिनिधींना कोणत्याही प्रश्नाचं गांभीर्य अजिबात राहिलेलं नाही. दिवसेंदिवस एक एक प्रश्न जनतेसमोर उभे राहत आहेत. या रस्त्यांच्या गंभीर प्रश्नावर आम आदमी पार्टीच्या वतीने खानापूर फाटा ते उघडा महादेव, खंडोबा बाजार, शनिवार बाजार, गणपती चौक मार्गे जिंतूर रोडवरील कॅनॉलपर्यंत रविवार चौदा जुलै रोजी सकाळी दहा वाजता रस्त्यांच्या प्रतिकात्मक अंत्ययात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतिष चकोर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांना जबरदस्तीने अटक केलं. त्यामुळे लोकशाही पद्धतीने जनतेच्या प्रश्नावर बोलणाऱ्यांचा आवाज इथे चक्क दाबला जात आहे.
आज परभणीच्या रस्त्यासंदर्भात आम आदमी पक्षाच्या वतीने आंदोलन होतं. आपण आजच बघतोय की कशा प्रकारे ही ट्रॅफिक जाम झालेली. अक्षरशः वाहतूक पोलीसवाले एक ट्रक ढकलत आहेत. इथे कितीतरी टिप्पर आहेत, ऑटो आहेत, वाहन चालक आहेत. त्यामध्ये विशेषतः एक सिरियस पेशंट असताना एक अँब्युलन्स गेली. कशा तरी नागरिकांनी आणि पोलिसांनी त्यांना रस्ता काढून दिला. त्या प्रकारे अँब्युलन्स इथून गेली. म्हणजे एवढी बिकट अवस्था आज परभणी जिल्ह्याची आहे आणि इथले स्थानिक नेते हे कोणत्याही विकासाच्या बाबतीत बोलत नाहीत, विकास करत नाहीत. आज आपल्या समोर हे दृश्य दिसत आहे, किती भयानक ट्रॅफिक झालेली आहे बघा.